हाय, हॅलो, नमस्ते. एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि विनू मला सोडायला येत आहे विट्याला. सकाळ सकाळी उठून कॉलेजला साताऱ्याचा 2-2.5 तासाचा प्रवास करून जायचं म्हणजे इतका बोर होतं आहे ना आणि मला खूप झोप येते. तिथून मग मी गेली लायब्ररीमध्ये, स्टडी करत बसली, कारण की मी ऑलरेडी 2 हार्स आधीच पोचते, परत मला बस नाही आहे, त्यामुळे लवकर जावं लागतं. गरमी इतकी आहे, सो माझा चांगला अवतार दिसण्याची तुम्ही अपेक्षाच करू नका. सो मी ठाणा स्टेशनवरती उतरले, म्हणजे बस स्टॉपवरती उतरले. तिथून घेतली ट्रेन आणि मग गेले बदलापूरला. ही बघा गर्दी मुंबईची, वा.
गाईज, पोहोचलेलो आहोत आणि इकडे सगळे रेडी झालेले आहेत.
घालू का शूज?
आणि इकडे बर्थडे बॉय आहे. Happy birthday Manas.
Thank you.
तर मानस कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्कीच. तर गाईज, ॲडव्होकेट अखिल वकील गाडी चालवत आहे आणि आम्ही आमचा जीव मुठीत पकडून बसलेलो आहे त्याच्या स्कूटीवरती, कारण की त्याला स्कूटी येत नाही, तो काही चालवतोय.
आम्हा दोघांना येतं पण त्याला येत नाही.
You can see his face, he is very serious.
No, I'm not very serious.
त्यानंतर मग आम्ही इकडे थांबलो होतो, केकचं सगळं केक वगैरे घेतला आणि मग तिथून गेलो हॉटेल.
हॅलो गाईज, आम्ही सुखरूप पोहोचलेलो आहे. आमच्या केसाला पण धक्का लागलेला नाहीये.
आम्ही पोचलेलो आहोत. कोणतं आहे hotel? Golden Punjab.
Golden Punjab restaurant.
तर सगळे पार्किंग करायला गेलेत, मग आम्ही वरती जाणार आहोत.
सो हे आहे ते हॉटेल. मस्त खाली बसून, म्हणजे कॉटवरती बसून जेवायची सिस्टीम आहे. आणि इकडे आमचं स्टार्टर आलेलं आहे, मस्त मंचाव सूप, त्यानंतर चीज कॉर्न रोल मागवलेले आहेत. ते खाऊन झालं, मग स्टार्टरमध्येच मसाला पापड आणि इकडे चिकन तंदूर लॉलीपॉप मागवले आणि मग ऑर्डर केला मेन कोर्स. सो सगळ्यांनीच एकत्र बसून जेवण करून घेतलं. मेन कोर्समध्ये होतं बटर चिकन, चिकन हांडी आणि रोटी होती. या मस्त जेवण एन्जॉय केलं. आणि इकडे हा होता मानससाठी सरप्रायझिंग केक, कारण की त्याला माहिती नव्हती केकची design.
Happy birthday to you, happy birthday dear Manas, happy birthday to you, bless you.
हा आम्ही एकत्र आल्यावरती हा आमचा कॉमन टाईम आहे झोपण्याचा. 2:45 वाजलेत आणि आमच्या गप्पा संपत नाही आहेत. भूताच्या गोष्टी चाललेल्या आहेत इथे. तरी यातले मेंबर बरेचसे नाही आहेत, सो सगळेच थोड्या दिवसात एकत्र सुट्टीसाठी येणार आहेत, तेव्हा तुम्ही बघालच.
The next day.
Hiru mummy सकाळ सकाळी लवकर उठली आणि ती गेली दादरला, कारण की तिचं काम होतं. त्यानंतर आम्ही सर्वच जण फ्रेश वगैरे झालो आणि बसलो मूव्ही बघायला. त्यानंतर टाईम होता लंचचा. आज संडे आहे, सो मस्त जेवणामध्ये होती मच्छी. मस्त मच्छीचं जेवण असं एन्जॉय केलं. फ्राय केलेली मच्छी होती, आंबट रसा होता, चपाती एन्जॉय केली. आणि आज सोनू दिदी आणि रुद्र चालले होते पुण्याला, त्यांना पण टाटा बाय बाय केला. हा व्लॉग इथेच एंड करूया. नेक्स्ट व्लॉग शॉर्ट व्लॉगमध्ये येणार आहे, तर पुन्हा भेटू लवकरच. Till then, bye bye.